हॅलो, जय भीम सर्वांना. हे आमचं विक्रोळी कन्नमरमधलं रत्नबोधी विहार आहे. आज वीस मार्च एक वीस मार्च जय भीम. वीस मार्च एकोणीस सत्तावीस रोजी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील पाण्यासाठी झालेला जगातील पहिला Satyagraha वीस मार्च एकोणीस सत्तावीस रोजी केला. त्यानिमित्ताने आज रत्नबोधी विहारातर्फे महाड येथे चौदा तळ्यासाठी चौदा त्या मंडळाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या आहेत. या ऐक, फायनली आपण चौदा तळ्याजवळ आलेलो आहे. अयो अयो अयो, अरे मागं पाहिजे, मागं दिसलं पाहिजे.
जास्त गर्दी
राहणार तिथं त्यांच्या उभ्या, राहणार उभ्या त्यांच्या जवळ. फायनली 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 आपण आलेलो आहे चौदा तळ्याजवळ.
चला मावशी, ओ मावशी, चला.
हे उद्या युट्यूब. फायनली फायनली आपण या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पावनभूमीला पदस्पर्श केलेला आहे. आपण त्या पावनभूमीमध्ये आलेलो आहे आणि आज तो चौदा तळ, महाडचं चौदा तळ, आज मी धन्य झाले इथे येऊन.
हा, पोरी पण मुलांपेक्षा कमी नाही आहेत. येस, सर्व खूप लांबून लांबून आलेत. कुठे आलात तुम्ही ताई? कुठे आलात?
काय आम्ही विक्रोळीवरून आलो महाडला.
कुठे आलात?
हे बघ, हे बघ, आले. हा.
वगैरे लावलेत, गळ्यातले मंगळसूत्र वगैरे सर्व दोन्ही दोन्ही तरफ दोन्ही साईडला दुकानं थाटलेली आहेत. किती सुंदर सुंदर किती सुंदर सुंदर भगवंतांचे मूर्ती आहेत. संगमरवरी बाबांचे फोटो, पुस्तकं, विविध प्रकारची पुस्तकं, बुद्ध यांचा धम्म, राजगृहाची सावली, रमाई.
ते शाळेमध्ये जायसाठी घेतलं.
महाडच्या पावनभूमीत येऊन ते आता बायका काय घेऊन चालले बघा. हे आमच्या आपण हे तुम्ही काय घेऊन चाललेत? काय यामध्ये?
हे आमचं कुलदैवत आहे बाबासाहेब आंबेडकर म्हणलं म्हणजे. त्यांच्यामुळे आम्ही माणसात आलो. बाबासाहेबांनी सत्याग्रह केला म्हणून इथे आलो आम्ही. पान पिण्याच्या पाण्याचा पाण्याचा आनंद होत आहे. आम आमच्या जीवाला आनंद होतोय.
आम्हाला आनंद वाटलाय.
बाबासाहेबांना एवढं केलं म्हणूनच इथपर्यंत आलोय आम्ही.
कुठून आले तुम्ही?
बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा.
हा, बुलढाणा जिल्ह्याचे तालुका सिंदखेड राजा.
इकडे आपली सोयाबीन बटाटा वांगी भाजी तयार झाली. इकडे वांगा बटाट्याची भाजी तयार झालेली होते. कुठलं? आम्ही दर्शन घेऊन आलो तोपर्यंत आमच्या कार्यकर्त्यांनी जेवणाची तयारी करून ठेवलेली. आज जेवण वाटप चाललेलं आहे.
जय भीम. मी निशा जाधव आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आपण आता जमलेलो आहोत महाड येथील चवदार तळ्याला भेट देण्यासाठी. आमच्या सर्व महिला आणि आमचे बांधव, आम्ही विक्रोळी रत्नबोधी बौद्ध विहार सेवा केंद्र येथून आलेलो आहोत. आत्ताच आम्ही चवदार तळे येथे जाऊन दर्शन घेऊन आलो आणि आमचे सर्व अनुयायी आता थकून भागून जेवायला बसलेले आहेत. आमचेच चालक मालक आणि क्लीनर आमचे यांनी जेवण बनवले. आमचे खाडे दादा, तसेच राजेश दादा, समीर दादा, रवी दादा, कांबळे दादा, सर्वांचे हार्दिक आभार. आणि असंच आपण पुढच्या वर्षीही याच उत्साहाने इथे येऊया.
आणि बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या आमच्या पुष्पलता ताई, हा आमची करंदीकर ताई कुठे गेल्या? करंदीकर ताई जेवत आहेत आमच्या. हा सर्व सर्व भगिनींचे आणि सर्व बांधवांचे हार्दिक आभार.
आता आम्ही परत मुंबईकडेच निघालेलो आहोत. दर्शन वगैरे झालं आमचं व्यवस्थित.
कार्यक्रम कशा प्रकारे वाटला, त्यातून आपण काय बोध घेतला, याचे दोन शब्द इच्छुकांनी बोलावे. त्यात महिला
ते जाऊन आलेलो आहो आणि आपली पिकनिक एकदम छान झाली आहे. सगळ्यांनी एन्जॉय केला आणि सगळ्यांनी असंच पुढे पण एन्जॉय करा, एकत्र या. बाबासाहेबांनी भरपूर काय आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे. ज्या प्रत्येक वेळेस त्यांनी ज्या ज्या वेळेस त्यांनी त्यांचं कार्य केलं त्या त्यावेळेस आपण तिथं गेलं पाहिजे ते. आणि सगळ्यांनी बंधुभाव प्रेमाने जसे गेले आले असेच राहा. यांना सर्वांना माझा जय भीम. आणि आजची पिकनिक खूप छान झाली आणि सगळे हसून खेळून एन्जॉय करून मस्त सगळ्यांचे परिचय द्या. माझं नाव आहे पुष्पलता अशोक भालेराव, खंडमार दोन, पॅराडाईज म्हाडा.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच विश्वरत्न भारत भूषण या महामानवाला विनम्र अभिवा अभिवादन करतो. आजचे जे आपली चवदार तळ्याची जी म्हणजे पिकनिक म्हणा, थोडी पिकनिक जी गेले होती, त्या पिकनिकचा अर्थ हे होत नाही की खरं बाबासाहेबांना जर भावपूर्ण म्हणजे त्यांना काय शांती मिळावी असे वाटत जर असेल तर आपली मुलं, शिक्षण आणि आपल्या घरातील लोकांना यांच्याबद्दल माहिती सांगणं हे गरजेचं आहे.
नमस्कार नमस्कार.
आणि आता थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, हे जे आता आपण गेलेलो पिकनिक चवदार तळे, हे आपल्याला पाणी प्यायला ज्यावेळेस माणसाला माणूस असून पाणी प्यायला मिळत नव्हतं, हे बाबासाहेबांनी आपल्यासाठी खुलं करून दिलं. याच्यासाठी आपण त्यांच्या स्मरणार्थ आपण तिकडे प्रत्येक वर्षी.
तुम्ही बघून आलात ना, काय बघितलं?
आणि साहेबांच्या त्यांच्या टीमचे आभार माना. ताई तुम्ही लाईव्ह सगळ्यांना चहा नाश्ता दिलेला आहे त्यांनी.
ते बरोबर आहे. पण एवढ्या लांब आलात तुम्ही, सकाळपासून इथे बसलात, बघितलंय, पैसे खर्च केले आणि इथे हा मग बरोबर आहे.
या या या.
सगळ्या गोष्टीला हे करताय तुम्ही. उठा उठा, उभे राहा.
पाण्याची मजा घेतली.
अहो उभे राहा ना. तुमचं नाव सांगा.
काय नाही, आम्ही गेलेलो चौदा बाबासाहेबांचं चौदा तळ्याचं पाणी.
भेट द्या. हा हा आणि दुसरं कुठे गेला?
हा, वीस मार्च आहे आज.
स्तंभाला भेट दिली?
हो, दिली दिली.
स्तंभ बघितला तर काय केलंय?
तंबाखूच्या इकडं जास्त वेळ नाही लागलो मी गर्दीमध्ये, कारण आमचे हे दोन हरवलेले ना, त्यांना शोधण्यात वेळ गेला आम्हाला. मग आम्ही तळ्याच्या इथं गेलो, ते पाणी हातात घेतलं, तोंड डोक्यावर टाकलं, हाताला हे तोंड धुतलं, पिये- पियायला पण झालं, म्हणजे त्याला स्पर्श केला बाबासाहेबांचा. असं एवढं आम्ही आज केलं. बाबासाहेबांनी आपल्याला एवढं पाणी दे हे केलं. आपण तर जाऊन आयतच घेतले, त्या त्यांनी किती ते केलेले.
शब्द बोला.
पहिला टाइम जरा मला बघू द्या, मग मी सगळं सांगेल पुढच्या टाइम. हो हो, ताई, ते बाबासाहेबांचा पुतळा ते स्तंभ तिथं ना बाबासाहेबांचं.
स्तंभ नाही का आपण गेलो होतो तिथं मनुस्मृती दहन केली,
हा, आपली फोटो पण काढले तिथं.
बाळ झोपलं.
हा, मला जेवढं माहिती मी तेवढं तुम्हाला सांगते.
जाळलं, काय केलं? याच्यातून काय याच्यातून काय घेतलं आपण?
आज तर नशीबवान ठरलं आम्ही, बाबासाहेबांसारखं आम्ही पाण्याला स्पर्श केलं आहे की नाही?
आहे हो, बरोबर.
मी तर केलं बा-
ठिकाण आहेत ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी क्रांती केली त्या त्या ठिकाणी आपल्याला भेटी द्यायच्या आहेत.
येस,
हो, पण आपल्याला ते हे करायचं
आभार मानूया किंवा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण आज तिथे भेट देण्यासाठी गेलो होतो. ते तर झालंच, परंतु मला सांगायचं आजच्या पिकनिक संबंधी किंवा सहली संबंधी की सकाळपासूनचे जे नियोजन खाडेदादा म्हणा, राजेशदादा म्हणा किंवा लीलाताई म्हणा, यांनी जे इतकं व्यवस्थित केलं की सकाळच्या नाश्त्यापासून दुपारच्या जेवणापर्यंत, पण हे जे आपलं येणं जाणं आहे त्यात कोणालाही काही त्रास झालेला नाहीये किंवा सगळ्यांना अगदी सगळ्या वस्तू वेळेवर आणि अगदी यथासांग मिळालेल्या आहेत, तर त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचे आभार मानूया.
महत्वाचं.
आणि बघा, बाबासाहेबांबद्दल, भगवान बुद्धाबद्दल सगळ्यांना माहिती आहे. मी काय खूप ज्ञानी नाहीये की परत परत तोच इतिहास सांगायला. एक आपण एन्जॉय सुद्धा केला की जाता जाता आपण आंबेडकरांच्या गाण्यावरती डान्स केला, एक मनोरंजन म्हणून म्हणा किंवा एक आपला वेळ जाण्यासाठी, तर ते सुद्धा खूप छान झालेलं आहे. आणि एक इच्छा आहे की आता रात्री जाऊन तुम्हा पुरुषांना करा, आम्हाला बायकांना रात्री घरी जाऊन बनवावं लागेल किंवा काहीतरी ऑर्डर करावं लागेल, तर एक पिकनिक आपण अशी अरेंज करू की त्यामध्ये रात्रीचं जेवण सुद्धा इन्क्लूड असेल.
वेळ नाही का?
बरं होऊ दे उशीर, किती उशीर तर प्रत्येकाला कसं घाई असते, तिकडे नको जायला उशीर होतो, तिकडे नको असू दे ना, एक दिवस होऊ दे ना उशीर, काय रात्री घरी जाऊन झोपायचंच आहे.
क्रांतीवीर महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार, बोधिसत्व परमपूज्य नेते Dr.Babasaheb Ambedkar दोन्ही महामानवांना त्यांच्या त्यागांना, स्मृतींना, विचारांना अभिवादन. तसेच आज आपली ही पिकनिक नियोजन करणारे सर्व आम्ही कमिटी मेंबर आणि आमचे बंधू राजेश गायकवाड, कोठावळे साहेब, आमचं खाडे, सगळेजण खरोखर या पिकनिकसाठी खूप झटलेले आहे. आणि पिकनिक म्हणजे काय, आपण काय कुठे जाणार आहोत? महामानवांची जिथे क्रांती केली महामानवांनी त्याला भेट देण्यासाठी म्हणून आपण गाडी बिडी करून जातो, पैसे भरतो, म्हणून काय एन्जॉयच नाही करत. पण तिथं जे घडलेलं आहे त्या ठिकाणी आपण जाणे गरजेचं आहे. तो इतिहास आपल्याला माहिती पाहिजे. आपल्याला माहिती असला तर आपण मुलांना सांगू बाबासाहेबांनी ते काय केलंय, कुठे काय केलंय, हे आपल्याला माहिती असल्याशिवाय आपण मुलांना सांगू शकत नाही. म्हणून त्याकरिता तुम्ही सर्व पुरुषांनी, महिलांनी आपल्या मुलांना या पिकनिकला घेऊन येणे किंवा विहारात जाणे मुलांना घेऊन प्रत्येक संडेला, तरच माहिती पडेल. नाही तर आपण असं एन्जॉय करू, पिकनिकला जाऊ, बघून येऊ, आपणच ठेवू, पण मुलांना घडवायचं आपल्याला, होय की नाही? मुलांना घडवायचंय, मुलांना सांगायला पाहिजे. आणि इथून पुढे आपण आपली पिकनिक अशीच चालू. ती आम्हाला शांततेचं कार्य केल्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन करते आणि इथेच थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
जय संविधान.
माझा एक प्रोजेक्ट आहे, एक सी ए करायचा आहे मला. मला सी ए व्हायचं होतं, मला नाही होता आलं. पोराला करायचं होतं, पोराला नाही होता आलं, म्हणजे दुसऱ्या फील्डला. तर एक सी ए करायचा आहे, तर सत्तावीस वर्ष झाले मी म्हणतोय पोरगा, पण एकही पोरगा मला भेटत नाही. म्हणजे त्याला मी मदत करणार. फक्त एखादी जर कोणी हुशार पोरगा असला अभ्यास तर त्याला सांगा माझ्या परीने जाऊन
दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे सहा दिवस आपल्या इथे जयंती चालणार आहे आणि त्या जयंतीसाठी आपला हातभार अत्यंत महत्वाचा आहे. आपल्याकडून जयंती निमित्त धम्मदान देण्यात यावे ही संस्थेतर्फे सर्वांतर्फे हे नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी विहारामध्ये येऊन आपण आपल्या परीने केलं त्याबद्दल आपण आम्ही कमिटी संपूर्ण आपले आभारी आहोत आणि असेच प्रकारचं सहकार्य हे असंच राहू द्या. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे सण आपले बौद्ध धर्माचे आपण करणार आहोत. त्याच प्रकारे प्रत्येक शनिवार आणि प्रत्येक पौर्णिमा आपल्या इथे बुद्ध आणि धम्म याच्या ग्रंथाचं वाचन होतं. त्याच प्रकारे बारा पौर्णिमा प्रत्येक पौर्णिमेच्या प्रत्येक पौर्णिमेला संध्याकाळी सात वाजता पौर्णिमेचं महत्व काय आहे हे सांगितलं जातं, तरी आपण प्रत्येक महिन्या प्रत्येक आठवड्याचा शनिवार आणि महिन्याची पौर्णिमा ठीक सात वाजता विहारामध्ये उपस्थित राहून आपला तिथे उपस्थिती दाखवावी ही नम्र विनंती आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.